महाराष्ट्रातील महत्त्वाची विधानसभा म्हणजे सावनेर विधानसभा मतदारसंघ. सावनेर विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी एक नवा मार्ग दाखवणारे उच्चशिक्षित आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व पंकजकुमार घाटोडे यांनी राजकारणात प्रवेश केला आहे. त्यांच्या या धाडसी निर्णयामुळे स्थानिकांना, युवा वर्गामध्ये नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. पंकजकुमार घाटोडे यांनी आपल्या सामाजिक कार्यातून समाजाच्या विविध स्तरांवर आपले कार्य सिद्ध केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सावनेर विधानसभा क्षेत्रात विविध विकास कामे गतिमान होतील अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. आम आदमी पार्टीने त्यांना सावनेर विधानसभा क्षेत्रासाठी तिकीट देण्याची शक्यता आहे. त्यांच्या उमेदवारीची घोषणा लवकरच होईल अशी माहिती मिळाली आहे. पंकजकुमार घाटोळे यांच्या उमेदवारीमुळे स्थानिकांमध्ये आनंद व त्यांच्या समस्या मांडण्यास आणि त्यांचे निराकरण करण्यास नवी दिशा मिळेल असा विश्वास सावनेर विधानसभामध्ये व्यक्त केला जात आहे. सावनेर विधानसभा क्षेत्रातील सर्व मतदारांनी आणि समाज बांधवांनी पंकजकुमार घाटोळे यांना आपला पाठिंबा द्यावा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली युवा तरुणांनी सावनेर व कळमेश्वरच्या विकासासाठी पुढे यावे अशी विनंती विधानसभेतील दिग्गज लोकांकडून करण्यात येत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर सह शारदा वाघमारे, News twenty two Maharastra.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्याकरिता News twenty two Maharashtra या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा News twenty two Maharashtra, आवाज जनसामान्यांच्या हक्काचा.